जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठं वळण मित्रांनो. उद्धव ठाकरे थेट दिल्लीत, ठाकरेंच्या शिवसेनेचा झाला जल्लोष मित्रांनो. पहिला 4 वर्षानंतर विक्रमी विजय, उद्धव ठाकरेंची शिवसेना आता सर्वात मोठ्या सर्वोच्च आनंदी शिखरावरती. सविस्तर बातम्या जाणून घेऊया मित्रांनो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्या मोठमोठ्या घडामोडी आता घडू लागल्या आहेत. कालपासून राज्याची वेगवेगळी चित्र सध्या सगळ्यांसमोर येऊ लागले आहेत मित्रांनो. इकडे मात्र शिंदे सेनेमध्ये सध्या सगळ्यात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जात असतानाच काल देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना शिवसेना सत्तेत सामील होण्याची सध्या गळ घातली, ऑफर दिली आणि उद्धव ठाकरेंनी आमच्यासोबत शिवसेनेत यावं असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हणणं आणि एकनाथ शिंदेसमोर ही ऑफर देणं. मित्रांनो, आपण या राजकीय वक्तव्याचा काही अर्थ लावत आहात का? नव्हे तर या महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती उद्धव ठाकरेंची किती गरज सध्या सत्ताधारी पक्षाला स्पष्ट बहुमत असताना देखील आहे, यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. इकडे मात्र शिंदे सेना सुप्रीम कोर्टामध्ये असताना इकडे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या घडामोडी करतायत. इकडे निवडणूक आयोग आणि राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालावरती सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश यांनी मोठी टिप्पणी करत मित्रांनो शिंदेगटाला मोठी चपराक देण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. असंच प्रकरण किती दिवस चालणार, याच्यावरती अंतिम सुनावणी होणार की नाही याबद्दल उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टाकडे मागणी केल्यानंतर मात्र सुप्रीम कोर्टाने देखील शिंदे गटाला सर्वात मोठा झटका देत उद्धव ठाकरेंना मोठा दिलासा दिला आणि त्यानंतर मात्र उद्धव ठाकरे शिवसैनिक नाचल्याचंही मित्रांनो दिसतंय. मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेलाही यश आता किती दिवस राहील, निकाल अंतिम टप्प्यामध्ये असताना इकडे शिंदे सेनेला भाजपकडून सर्वात मोठी चपराक सध्या बसू लागली आहे. आपण पाहताय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या प्रत्येक आमदारांवरती आणि मंत्र्यांवरती आता थेट आरोप भाजपच्या वतीनं होत आहेत. त्याला महाविकास आघाडी सध्या जोरदार उत्तर देते आणि नेमके हे आरोप कोणी कोण करतंय हे देखील समजायला भाग नाही, कारण की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची गरज आता संपलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांना देखील ती गरज होती, परंतु आता मात्र स्वबळावरती भाजपा महाराष्ट्रात सत्ता स्थापन करू शकते, प्लस अजित पवार सोबत आहेत. यामुळे आम्ही सांगेल तशा प्रकारे तुम्ही वागायचं ही भाजपची अट सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला खूप मोठं टार्गेट करत असल्याचं चित्र दिसतंय. दुसरीकडे उद्धव ठाकरेंना केंद्रातून भारतीय जनता पार्टीला उद्धव ठाकरेंची गरज सध्या खूप मोठ्या प्रमाणात भासू लागली आहे. भाजपच्या केंद्रातील सोबतीला असणारे दोन राजकीय पक्ष भाजपच्या हातून निसटायची भूमिका त्यांनी घेतली आहे.
केंद्राच्या सत्तेतून आम्ही पायउतार होत आहोत अशी सध्या त्या दोन राजकीय मोठ्या पक्षांची शक्यता सध्या बळावली आहे. त्यानंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोन महत्त्वाच्या महाराष्ट्रातील नेत्यांना जवळ करून आपणाला केंद्रातील सत्ता राखता येईल का, हा भाजपचा नवा फॉर्म्युला समोर आल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय लिहिलं हे तुम्हाला सांगायची गरज नाही. त्याचवेळी केंद्रात देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील ऑगस्टमधील सुनावणी आणि ऑगस्टमध्ये केंद्रात सत्तेचे बदल आणि इकडे शिवसेना आणि सुप्रीम कोर्टात धनुष्यबाणावरती सुनावणी, इकडे एकनाथ शिंदेच्या आमदारांवरती मंत्र्यांवरती होणारे आरोप, या सगळ्या घडामोडी कालानुक्रमे जर पाहिल्या गेल्या तर मित्रांनो ठाकरेंच्या दृष्टीने या सगळ्या घडामोडी अतिशय पॉझिटिव्ह घडत गेल्या आहेत. सुप्रीम कोर्टात उद्धव ठाकरेंच्या विरोधात शिंदेगटाचे नेते असले तरी देखील उद्धव ठाकरेंच्या बाजूने एका दिशेला भाजप असल्याचं जाणवतंय. कारण की भाजपा इकडे शिंदेगटाला बेजार करत असताना सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंना देखील सपोर्ट करताना दिसत आहे. आणि सुप्रीम कोर्टाच्या नंतर देशाच्या संसदेमध्ये उद्धव ठाकरेंची आणि शरद पवारांची गरज भाजपला खूप मोठ्या प्रमाणात भासू लागल्यानंतर आता राज्यातील घडामोडी घडू लागल्यात. मित्रांनो, 4 ते 3.5 वर्षानंतर हा निकाल येऊ शकतो आणि या निकालामध्ये ठाकरेंची बाजू मजबूत राहून या निकालाचं पारडं पूर्णपणे बदलू शकतं आणि यावेळी शिंदेगटाचे आमदार देखील सगळे अपात्र घडू शकतात, ही या घडीची मोठी बातमी आहे. भाजपा त्या प्रकारे कोणत्याही प्रकारचं राजकारण करून उद्धव ठाकरेंच्या हातात शिवसेना धनुष्यबाण चिन्ह हे सगळंच देऊ शकते अशी शक्यता सध्या बळावली आहे. मग सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंच्या सुनावणीला ऑगस्ट महिन्याच्या 20 तारखेपासून होणारी सुनावणी ठाकरेंच्या बाजूने योग्य प्रमाणात येऊन ठाकरेंच्या हातात सगळंच्या सगळं पक्षचिन्ह देण्याची शक्यता बळावली आहे. पहिली शक्यता जाणवते की शिंदेंना चिन्ह आणि पक्ष देणं, दुसऱ्या दोन्ही शक्यता उद्धव ठाकरेंच्या बाजूने असल्या कारणाने ठाकरेंचा मात्र आता सुप्रीम कोर्टामध्ये वर्चस्व असल्याचं जाणवत आहे. याच कारणास्तव महाराष्ट्रामध्ये शिंदे गट अपात्र होईल का आणि राहुल नार्वेकर यांच्यासह एकनाथ शिंदे गट अपात्र झाल्यानंतर सुप्रीम कोर्टात उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल देईल का, या सगळ्या घडामोडी आपल्याला ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत कळतील. मात्र इकडे उद्धव ठाकरे आणि भाजपा यांची जवळीकता शिंदे गटाची डोकेदुखी वाढलेली ठरू शकते. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया? उद्धव ठाकरे आगामी काळात भाजपसोबत गेल्यानंतर शिंदेंना सत्तेबाहेर जावं लागेल का? आपल्या प्रतिक्रिया द्या.